चालू केले हां दिनांक <स्थाथ> पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता संजय दिनकर शिंदे हे त्यांच्या घरामध्ये असताना ते एक छप्पन वर्षाचे ग्रस्त आहे आणि त्यांचा मुलगा हा आकाश संजय शिंदे नावाचा मुलगा आहे चोवीस वर्षाचा त्यांनी बैलाच्या शर्यतीसाठी काही बैल त्यांनी एक दोन्ही बैल आणलेली होती त्यांची त्याची देखभाल तुम्ही का करत नाही ते आजारी पडलेले आहेत त्यांना खायला घालत नाही तुम्ही पाणी घालत नाही असं म्हणून त्यांनी मुलांनी वडिलांच्याबरोबर आणि आईबरोबर वाद घातला त्यांना शिवळा उभार केली त्यानं वडिलांनी सांगितलं की बाबा ही बैल तू आणलेली आहे तुला शर्यतीचा नाद आहे तर तुझं तू बघ आम्हाला त्याच्या बैलाशी काही दिगंधन नाही तुला इथं ठेवायचं ठेवून नाही तर तू दुसरीकडे ठेवान त्याची सेवा कर तुला इथं ठेवायचं इथं ठेव नाही तर तुझी बाबा म्हणजे तुझी सेवा करण्याची जबाबदारी तुझी शर्यती करणं माझं काम नाही आणि शर्यतीच्या बैलांना पोचणं माझं काम नाही यावरून त्या मुलाला राग आला त्या मुलाने हातामध्ये दगड घेतला बाबाच्या डोक्यावर मारला आणि त्यानंतर ते त्यांनी त्यांचा ते हातातला मोबाईलसुद्धा हिसकावून घेतला तो मोबाईल त्यांनी खाली टेकला म्हणजे तो फोडला थो आणि त्यानंतर घरातली तलवार घेतली आणि तलवार घेऊन त्यांच्या डोक्यावर त्यांनी मारली त्यावेळेला ते थोडंसं डावा बाजूला उगले म्हणून त्यांचा तो डोक्यावरचा वार वाचला आणि उजव्या कानावर त्यांचा तो हे पडला ती तलवार पडली आणि त्यांचा कान तुथला तुथला मी तो लोकरत होता होता आणि अशा प्रकारची घटना घडलेली आहे एक छोटंसं कारण आहे म त्या बैलांना सांभाळलं नाही पाणी दिलं नाही किंवा ती सेवा केली नाही म्हणून एखादा जर मुलगा जर आई वडिलांना जर अशा प्रकारचं जर मारत असेल तर आता ही घरातली संस्कृती आणि मुलं जशी वाया उभं न होत चाललेली आहेत हे कुठं आपल्याला दिसून येते आहे महाराष्ट्र सरकारने ह्या शर्यतींवर मध्यंतरी बंदी आणली होती आ होती त्यानंतर आता परत ही बंदी उठली गेलेली आहे आणि शर्यती ह्या चालू झालेल्या आहेत आणि आपण त्यांना कायद्याचे नियम वगैरे हो देऊन आपण त्या शर्यती आपण करून घेतो आहे परंतु मुलं बरीचशी युवक हे ह्या शर्यतीमध्ये टोटली ॲडिक्ट झाल्यासारखे आहेत त्यामुळे त्या बैलाला आणायचं त्याची जोपासना करायची त्याला खायला लागलं ठीक आहे ही जी म्हणजे ही जी सेवा प्राण्यांची करणं ही ठीक आहे पण ह्याच्यातून जर घरातल्यावर जर अटॅक होत असतील आणि कुठल्या तरी लॉ अँड ऑर्डर क्रिएट होत असेल किंवा शर्यतीमध्ये सुद्धा पहिला आला नंबर दुसरा नंबर आला अशा प्रकारचे सुद्धा हे असतात तर त्यामुळे सुद्धा वाद निर्माण होतो तर मुलां मुलंही ह्या शर्यतीमध्ये टोटली ॲडिक्ट झालेली आहेत अशी आपल्याला कुठेतरी दिसते कारण हे एक व्यसन लागल्यासारखं लागलेलं ला आहे बैलाची सेवा करणं प्राण्यांची सेवा करणं कुत्र्यांची सेवा करणं हे ठीक आहे पण कितपत ते करावं आणि त्यातून आपल्या कुटुंबाचं काय नुकसान होत आहे हे जर नवीन पिढीला जर माहीत नसेल तर ते फार दुर्दैव आहे मी तर म्हणतो की बऱ्याच वेळेला मी म्हणतो घरामध्ये एक चांगलं पोरगा असेल त्याला काजू बदाम दूध वगैरे पाजून पेलवान करा परंतु लोक पेलवान न करता त्याला म्हणजे बैलाला एवढं खायला घालतात पण मुलाला जर खायला घातलं तर उद्या त्यांनी ऑलिम्पिकमध्ये किंवा इतर कुठल्या राज्य क्रीडा आहेत ह्याच्यामध्ये जर चांगलं जर नाव पण मिळालं तर देशाचं नाव होईल आपलं स्वतःचं नाव होईल तर प्राण्याला खालायला घालण्यापेक्षाही स्वतःतल्या घराचं प्रत्येक मुलगा जर आपण बैलाला जसं ट्रीट करतो त्याची सेवा करतो तसं से मुलाला खायला तर कुठलेही पालक मुलाला काजू बदाम घालतील त्याची मेहनत करून घेतील मग तो रनर होईल किंवा इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये कुठल्याही खेळामध्ये तो चांगला तरवेज होईल तर मुलावर खर्च करणं हेल्थवर खर्च करणं हे आम्ही प्रेत आहे पण हे कुठंतरी शर्यतीच्या नादावर लागून अशा प्रकारचं बैलाला पळवण्यासाठी जी काही जिद्द बाळणारे जी काही लोक आहेत किंवा ते हे आहेत तर त्यातून कुठला तरी अनिष्ट मार्गाला कुठंतरी आपला समाज चाललेला आहे असं कुठेतरी दिसून येतं आहे तर हे एक उदाहरण फक्त एकच दिसतंय बरेचसे उदाहरणं आहेत समाजामध्ये आणि त्यातून समाजाने घेतलं पाहिजे की आपली मुलं कुठल्या मार्गाला चाललेली पाहिजेत आहेत हे ओळखून मुलांकडे लक्ष देणं आणि संस्कार करणं हे अभिप्रेत आहे थँक्यू जय